खा की काढत्या माझ्या लेकरं.
हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी kolhapurमध्ये आलो आहे. kolhapurमध्ये येण्याचं कारण देखील आज खासच आहे नाही. ते खास कारण काय आहे ते आपण पुढे बघूया. आता मी kolhapur बसस्थानकावरती पोचलो आहे. इथे kolhapur बसस्थानकावरती एक बेवारस आजी राहते. तिला आपण फराळाचा बॉक्स देणार आहोत आणि तिला वृद्धाश्रममध्ये पाठवण्याची व्यवस्था देखील करणार आहोत. चला तर मग ते आजी जिथे आहे तिथं आपण जाऊया. ते असे इचलकरंजीची विना थांब्याची बस थांबतात त्या ठिकाणी बेवारस आजी बसलेली असते कायम. काही दिवसापूर्वी मला ती भेटली होती इथे, तेव्हा तिने माझ्याकडे चहा मागितला होता. मी तिथं उभारलो होतो आणि तिने माझ्याकडे चहा मागितला होता. तेव्हा मी तिला विचारलं होतं की तू वृद्धाश्रममध्ये जाणार का, तुझी व्यवस्था केली तर जाशील का? तर ती ठीक आहे म्हणली, जातो म्हणली. मग त्यानंतर काय मी गेलो नव्हतो तिथे. मग दिवाळीचा फराळ देण्यानिमित्त गेलो होतो काल. मग तिला फराळाचा बॉक्स दिला. इथून इचलकरंजीची बस थांबतात तिथून आत जायचं तिथं, तिथं ती बसलेली असते इथं कोपऱ्यावरती. हे आधी प्रवासी आहेत जास्त. ही इथं आजी आहे बघा ही.
बाजारची उजीरचा वर मी दुसरा अंदा खाली.
ते काय बघा आधी. तो जाणार ना हो? आश्रमात? आश्रमात काय जाणार खा,
देसाई.
मला नको खा,
एक खा काय?
मीच दिलंय तुला खा.
खा खा की काढत्या माझ्या लेकरं.
भेटायची नका.
काय म्हणलीस?
भेटायची नका.
हो येणार की. तू आश्रमात जाणार काय? आश्रमात येऊन ती गाडी न्यायला,
येणार की.
मग त्यासनी सांगू काय?
गेली की मगाशी इथनं वाजून.
हां हां, मग गेली नाहीस?
नाही, इथं आज आणली नव्हती.
मी जेव्हा फराळाचा बॉक्स दिला तेव्हा ती आजी काय बोलली ऐकला का तुम्ही? की परत भेटायला येशील ना. म्हणजे तिची अशी भोळी आशा आहे की तिला विचारपूस करावी, भेटायला यावं, काहीतरी घेऊन जावं, असं तिची इच्छा आहे मनापासून. आशा करतो की तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला असेल. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला की जेव्हा मी आजीला त्या फराळाचा बॉक्स दिला तेव्हा स्वतः आधी न खाता तिने मला म्हणली की तू आधी एक घे यातला. मी नको म्हणत होतो तरी पण माझ्यासमोर एक खा म्हणत होती. आणि मी व्हिडिओमध्ये म्हणालो की तिला वृद्धाश्रममध्ये पाठवायची सोय करायची आहे. त्याचं कारण म्हणजे माझा एक मित्र आहे, तो वृद्धाश्रममध्ये म्हणजे सामाजिक सेवेसाठी कामं करतो तो संस्थेसाठी. आणि मी त्याला विचारलं की kolhapur बसस्थानकावरती एक बेवारस आजी आहे, तर तुझ्या ओळखीने त्यांना वृद्धाश्रममध्ये पाठवता येईल का? तर तो म्हणाला की मी विचारून साहेबाला आपल्या विचारतो आणि मग सांगतो की काय होतं ते. मग त्यांनी विचारलं, ते वृद्धाश्रममध्ये विचारपूस केली आणि मग सांगितलं की हां त्यांना घेऊ शकतात वृद्धाश्रममध्ये. मग परत एकदा त्या आजीपाशी जाऊन त्या संस्थेतली माणसं आणि मी आणि तो मित्र अशी जाऊन विचारून की तुम्ही येणार का म्हणून त्यांना वृद्धाश्रममध्ये पाठवायचं आहे. तो जर प्लॅन सक्सेसफुल झाला तर त्याचाही व्हिडिओ मी यूट्यूबवरती अपलोड करेन. आणि तुम्हाला कोणाला जर त्या आजीला मदत करायची असेल तर तिथे जाऊन तुम्ही करू शकता. तुम्हाला तर माहितीच आहे ती kolhapur बसस्थानकावरती इचलकरंजीची बस जिथं लागते तिथं ती आजी बसलेली असते. तिला काही लोक मदत पण करतात, पण काही लोक तिला हाक लावायचा प्रयत्न करतात तिथनं. मग तुम्हाला कोणाला जर मदत करायची असेल तर तुम्ही करू शकता. आणि जर कोणाच्या ओळखीची असेल ती आजी, तिचे घर म्हणजे तिच्या घरापर्यंत हा व्हिडिओ पोचला तर बरंच होईल. ती तर म्हणत होती की ती बेवारस आहे. तिला विचारल्यावर ती म्हणाली की ती बेवारस आहे, तिला कोण नाही. पण तिचं कोण नाही तर कोण असू शकते कुठेतरी. जर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला तर बरंच होईल. जर त्यांनी स्वतःहून जर तिला हाकलून काढले असेल तर ते काय न्यायला येणार नाहीतच. पण ही जर बेपत्ता झाली असेल आणि जर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचला तर ती नक्की न्यायला येतील.
जरी नाही आले तर मग ते वृद्धाश्रमचा प्लॅन जर सक्सेसफुल झाला तर तो व्हिडिओ यूट्यूबवरती येईलच. आणि तुम्हाला जर कोणाला मदत करायची असेल ते पण तुम्ही करू शकता. धन्यवाद.